मंडळी, स्वागत आहे नवीन एका व्हिडिओत. मी आता आलो देशमुखवाडी राशीन, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. कारण असं आहे की कुस्ती मैदान आहे आणि आता सीझनला चालूच झालं म्हणायचं आणि प्रसाद दंडेचं हे गाव आहे आणि त्यांच्या वडिलांनीच मैदान घेतलं आहे. त्यामुळं तुम्हाला थोडं हे व्लॉगच्या माध्यमातून थोडं क्षणचित्र दाखवू. आणि कुस्ती एक नंबर आहे का आहे बरं का. प्रकाश बनकर आणि पैलवान माऊली जमदा कोकाटे अशी कुस्ती आहे. 2 नंबरला पण विजयवाराची कुस्ती आहे, दंडे पलवानची पण कुस्ती आहे. त्याच्या अगोदर याच्या शोरूममध्ये आलोय दंडे पलवानच्या. मंडळी, जगदंबा ई मोटर्स हे टू व्हीलर जे आहेत पलवानांचेच आहेत. तर बघू आपण त्यांनाच विचारूया काय काय गाडींचे वगैरे असते काय. थोडं पलवानांचं बिझनेस आहे तर थोडं म्हणलं लोकांपर्यंत पण गेलं पाहिजे. इकडं गाड्या वगैरे शोरूम आहेत. तर पलवान, काय किती दिवस झालं हे शॉप ओपन करून? शोरूम
2 महिने झाले शॉप.
किती, 2 महिने झाले?
हो, 2 महिने झाले.
बर बर. आता दसरा दिवाळीमध्ये सुरुवात केली म्हणा. प्रतिसाद आहे लोकांचा?
हो, आहे.
थोडं गाड्या सांगा बरं. आमच्या या पलवानला घेऊया एखादी गाडी घेतलं तर, विजय पलवानला. <laughs> पलवानची कुस्ती आज यांच्या गावामध्ये कोणासोबत आहे पलवान कुस्ती?
काय? रोहित बोर्डे.
होय काय? आणि पलवान, तुम्ही कुस्त्या चांगल्या घेतल्या बरं का, कौतुक आहे तुमचं. आणि आपल्या अण्णा नायकवडी बसतात आणि कुस्त्या जोडल्या ना, कारण की पंचायत होय बसतात पण.
हे कोणतं आहे? हा, कमिटीतलं.
हा हा, बरं बरं, गावचे कमिटीचा.
हो.
कुस्त्या कुस्त्या चांगल्या घेतल्या मात्र, मस्त घेतल्या.
हो, कुस्त्यांनी
या पलवानाची खूप मोठी हवा आहे त्यामध्ये, त्या भागामध्ये, महाराष्ट्रामध्ये.
दरवर्षी असत.
तुम्ही स्वतः पलवानच आहे वाटतं.
16 16 वर्ष
पहिल्यांदा शिवराम दादा.
कुठल्या तालमीत होत आहे? हा हा, अभिजित दादा आहे इकडं.
हां.
त्यांच्या वडिलासोबत आहे.
तुमच्या बॅच कोण कोणते
त्या आम्ही कुस्त्या बरेच ट्रस्ट मंडळी आहे, ती आमची बॅचच आहे.
ते? हा हा हा, ते आहेत बघा कुस्तीचं पोस्टर वगैरे. खरं एक नंबर कुस्त्या जोडल्या बरं का, सगळे छान कुस्त्या जोडल्या. कुस्ती मस्त होणार आहे.
हे ह्यांचं हे प्रसाद दंडे वडील आहेत.
हा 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 हा, एवढे आहे. पलवान शाहूपुरी तालमीत होत्यात, आता गावाकडे आल्यात. काय चाललंय बाकी?
काय नाही, एकदम निवांत आहे सध्या आता गावाकडेच.
हा, करायला थोडं गाड्या सांगा बरं, कसं कसं काय थोडं रेट प्राइस.
सांग माहिती.
आम्हाला काय घ्यायचं नाही, पण आमच्या प्रेक्षकांना जर ऑडियन्सला घ्यायचं असेल तर.
ही डिस्कवरी
हा,
हे आणि हे इलेक्ट्रिक प्लस हे टॉपचं मॉडेल आहे.
अरे हे सगळे इलेक्ट्रिक आहेत काय?
हो सर, सगळं इलेक्ट्रिक गाड्या आहेत.
बर, बॅटरी वगैरे बॅकअप वगैरे किती, काय कसं आवरेज देतं
60 किलोमीटरपासून 120 किलोमीटरपर्यंत जातात 8 तास चार्जिंग केले.
एकदा चार्ज केल्यावर?
हो,
किती युनिट जाते त्याला एकदा चार्ज केल्यावर?
ते 72 वॅटचे आहेत, काय काय 60 वॅटचे आहेत.
होय काय?
चांगलं आहे, चांगलं आहे. आणि स्कूटी सारखे असे दुसरे आहेत का पलीकडे असं म्हणजे ते?
हा, ते पण आपलं ते आता हे दसऱ्या दिवाळीत खरेदी जास्त झाली म्हणून आता स्टॉक संपलाय.
हा. किंमत सांगा बरं काय गाडीची कसल्या होत्या आपण बघू जाऊन.
60,000चं आहे, 70.
ही 60,000ची आहे आणि ही
हो, हे 72,000चं.
मापात आहे हो किंमत, अशी काय जास्त नाही.
हो, नाही काय सुद्धा नाही.
60,000 म्हणजे काय विषय नाही, जास्त नाही.
आणि 3-3 वर्षाची वॉरंटी प्लस.
3 वर्ष वॉरंटी आहे.
हा, बॅटरीला 3 वर्षाची वॉरंटी आणि मोटरला पण 3 वर्षाची वॉरंटी.
बॅटरी वगैरे? हां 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 होय का? नक्कीच. आणि यांच्या मैदानाला जाणार आहोत आपण, तो पण व्हिडिओच्या माध्यमातून बघू. मैदानाची तयारी केलेली आहे आणि माती टाकून घेतलेली आहे आणि इकडे स्टेज असणार आहे. आणि सर्वात अगोदर आपल्याला आणि निवेदकालाच यावं लागतंय आणि तिकडे निवेदक सोलनकर सर बसलेले आहेत आणि अशा पद्धतीनं आहे. इकडं आपलं लाईव्ह सेटअप असणार आहे. मग सर लवकर आलात, लवकर आलात.
हो, चला म्हणलं भागातलं मैदान आहे, जावं लागतंय.
बर, सोलनकर आहेत निवेदक आणि वस्तादांचं काय भागच आहे, त्यामुळं काय पट्ट्यांचं आहे म्हणा कुस्त्या भरपूर.
आलो. आहेत आहेत आहेत, काय नाही.
बाकी सर?
बाकी सगळं ओके. दिवाळीचा आनंद, सगळं वातावरण छान आहे.
धन्यवाद. मंडळी, गावात आलोय. मंडळी, ग्रामदैवताचं पूजन करून मैदानाला सुरुवात होत आहे. गावामध्ये पंच कमिटी मंडळी आलेले आहेत आणि या ठिकाणी नारळ वाढवून पूजा होत आहे. पहिलवान समित काळण्यानं भल्ला मोठा डब्बा बॉक्स आणलेला आहे फटाक्याचा. फटाक्या वाजवून या ठिकाणी उद्घाटन होत आहे आणि मैदानाकडे रवाना होणार आहे.
संघ देशमुखवाडी आयोजित भव्य निकाली कुस्त्याचं जंगी मैदान. मातीसाठी देव माणसं असणारी आखाड्यामध्ये पोहोचलेले आहेत आणि आखाड्यामध्ये शंकराच्या पिंडीचं पूजन. विविध गावचे गावगाडा चालवणारे कला क्रीडा साहित्य शेडगे कंदर, विक्रम जाधव करमाळा आणि आरिफ शेख हाळगाव, प्रदीप पवार.
या ठिकाणी कुस्त्या नेमण्याचं काम चालू आहे आणि थोड्याच वेळात मैदानाला सुरुवात.
मला चहा प्यायला सुद्धा पैसे मिळणार. कष्ट केलं की त्याची जोड कोणाला थांबवता येत नसते. प्रयत्न हे वाळूचे कन्नड करतात. मैदानमधली हिंगणी विरुद्ध कंदर, जे कुस्तीच्या मैदानाला रोज फिरतात.
उद्घाटनाची कुस्ती लावण्यात आलेली आहे या ठिकाणी. पहिली कुस्ती आहे उद्घाटनाची कुस्ती. इथं कुस्त्या नेमण्याचं काम चालू आहे आणि सुरुवात झालेली आहे लोक पब्लिक येण्यासाठी आणि मैदानाला चालू झालेलं आहे.
शंभू गांगर्डे कर्जत, विजय काका तोरवड्याचा पट्टा आणि शंभूराजे बाबर हिंगणी अशी कुस्ती. आणि पिंपळवाडीचे माजी उपसरपंच विजयभाऊ भोसले, उमेश यांचाही मानाचा फेटामधून इथं अशी कुस्ती करणारी दिग्गज माणसं या मैदानासाठी प्रसाद दंडे पैलवानची वस्ताद आलेली आहेत.
पैलवान प्रसाद दंडे यांचं गाव आहे आणि त्यांच्या वडिलांनी हे मैदान घेतलेलं आहे गावच्या माध्यमातून आणि चालू आहे. त्यांची कुस्ती आहे आज. उमेश काका इंगळे आणि पैलवान संतोष सुतार यांचं आगमन झालेलं आहे मैदानाला आणि इथं बरेचसे लोक आहेत आणि वैभव सुपेकर सर पोलीस अधिकारी ते पण
हलगी बहादर उमेश काका, संतोष पैलवान आवा, या तुम्ही या देशमुखवाडी जोड पाहिजे.
ओके.
त्यांचा पट्टा आहे समोर सुदर्शन कदमा. कुस्ती अभिदाबा पंचायत कुस्ती बघा 2-3 मिनिटाच्या वर.
झालेल्या कुस्तीमध्ये पहलवान प्रसाद दंडे विजय.
हातात येते.
फायनलची कुस्ती आहे प्रकाश बनकर विरुद्ध माऊली कोकाटे. गेल्या कुस्तीमध्ये पहलवान माऊली कोकाटे विरुद्ध पहलवान प्रकाश बनकर बरोबरीत सोडवण्यात आलेली आहे कुस्ती.